नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्री स्वामी समर्थ यांचे प्रगट दिनाबद्दल कथा. चला तर मग, पंजाब प्रांतातील हस्तिनापूरपासून चोवीस किलोमीटर अंतरावर असलेले छेलीखेडा नावाच्या गावात एका वटवृक्षाजवळ श्री स्वामी समर्थ महाराज प्रगट झाले होते. अक्कलकोटचा खंडोबा मंदिरात अठराशे छप्पनमध्ये त्यांचे दर्शन झाले. तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया तिथीचा. त्यानुसार या वर्षी एकतीस मार्चला सोमवारी स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन साजरा केला जाणार आहे. श्रीपाद वल्लभ आणि नरसिंह सरस्वती यांच्यानंतर स्वामी समर्थ महाराज हे भगवान श्री दत्तात्रयाचा तिसरा अवतार मानले जातात अशी मान्यता आहे. अक्कलकोटमध्ये प्रगट होण्यापूर्वी श्री स्वामी समर्थ हे इकडे तिकडे फिरत राहिले आणि मंगळवेढा येथे आले होते. या ठिकाणी ते चांगलेच लोकप्रिय झाले. तेथील ते सोलापूर मार्गे अक्कलकोटला आले. खंडोबा मंदिरात घेतला त्यांनी आश्रय आश्रय. श्री स्वामी समर्थ महाराज पहिल्यांदा अक्कलकोटला आले तेव्हा ते खंडोबा मंदिरात स्थानापन्न झाले. या ठिकाणच्या मुक्कामात त्यांनी अनेक चमत्कार केले. विशेष म्हणजे त्यांनी कोणतीही कधीच फरक केला नाही, कोणातही कधीच फरक केला नाही. आपल्या मुक्कामात त्यांनी सर्वांना सांगितले की ते यजुर्वेदी ब्राह्मण आहे, त्यांचे गो गोत्र कश्यप आहे आणि राशी चिन्ह मीन आहे. त्यांनी आपले शिष्य श्री बालाप्पा आणि श्री चोळाप्पा यांना आशीर्वाद दिला. त्यानंतर तेथून श्री स्वामी समर्थांनी संपूर्ण देशाचा दौरा केला. या दौऱ्यात ते सर्वत्र वेगवेगळ्या नावाने ओळखले गेले. अशी कथा आहे की श्री स्वामी समर्थांनी विविध ठिकाणी चारशे वर्ष तपश्चर्या केली. सन चौदाशे अठ्ठावन्नमध्ये नरसिंह सरस्वती श्री शैल यात्रेनिमित्त कर्दळीच्या जंगलात ते गायब झाले. असे एक प्रचलित कथा आहे की या जंगलात स्वामी तीनशे वर्षे समाधी अवस्थेत होते. दरम्यान मुंग्याने त्यांच्या शरीराभोवती एक वारूळ के तयार केले. एके दिवशी लाकूड तोड्याने या ठिकाणी असलेल्या झाडावर जोरात वार केला तेव्हा त्याला रक्त दिसले आणि एक वृद्ध योगी ध्यानात मग्न दिसला. लाकूड तोड्या त्याच्यासमोर नतमस्तक झाला आणि क्षमा मागू लागला. त्यावर स्वामी समर्थ महाराजांनी त्याला ही तुमची चूक नसून पुन्हा जनतेची सेवा करणे हा माझ्यासाठी ईश्वरी आदेश असल्याचे म्हटले. त्यानंतर नवीन रूपात ते अठराशे छप्पन ते तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तरपर्यंत अक्कलकोट येथे राहिले.
त्यांनी आयुष्याचे शेवटचे बावीस वर्ष तेथे घालवले. त्यांचे शेवटचे वर्ष एका वटवृक्षाखाली घालवले, जिथे त्यांनी वयाचे सहाशे वर्षी महासमाधी घेतली. असे म्हटले जाते की जेव्हा त्यांनी समाधी घेतली तेव्हा त्यांचा आत्मा दोन भागात विभागला गेला. एक भाग वटवृक्षात विलीन झाला, जो आता त्यांची समाधी म्हणून पूजला जातो, आणि दुसरा बा भाग म्हणजे साईबाबामध्ये विलीन झाला. श्री स्वामी समर्थ हे पूर्ण ब्रह्माच्या रूपातील श्री दत्त महाराजांचे तिसरे अवतार आहेत. श्री स्वामी समर्थांनी आपल्या भक्तांना कायम हव्या त्या स्वरूपात दर्शन दिले आहे. ज्या रूपात ते आपल्या भक्तांना पूर्वी दिसले त्याच रूपात दर्शन देत असत. काही भक्तांनी त्यांना श्री विठू माऊली, काहींनी श्री भगवान विष्णू, तर काहींनी भगवती म्हणून पाहिले आणि अनुभवले. प्रत्येक अडचणीत संकटात प्रत्येक अडचणीत संकटात श्री स्वामी समर्थ हे आपल्या भक्तांच्या पाठीशी उभे राहतात, असे अनुभव स्वामींच्या भक्ताकडून अनेक वेळा सांगितले गेले. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वा स्वामी समर्थाचे वाक्य आजही त्यांच्या भक्तांना प्रत्येक संकटात आधार देतं. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ हा कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.